स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेच्या आजच्या भागात बघा, मोठे काका दाराजवळ उभे असतात. तेवढ्यात मोठी आई तिथे येते. ती म्हणते, अहो तुम्ही इथं काय करताय, आत बसा ना. मोठे काका म्हणतात, बाहेर काय चाललंय? शांतनू जोरात का ओरडला? मला काय चाललंय ते काही समजेना. म्हटलं तू कुठपर्यंत आली तेही विचारावं. काय झालंय नेमकं? मोठी आई म्हणते, झालेल्या प्रकरणाचा शांतनूला त्रास होतोय अहो, म्हणून तो चिडचिड करतोय, पण त्याच्याकडं पल्लवी लक्ष देईल, तुम्ही नका काळजी करू. आणि महत्वाचं म्हणजे या प्रकरणात फासे आपल्या बाजूने पडले आहे. शांतनूला सोडवण्यात मी मदत केलीये असं पल्लवीने सगळ्यांना सांगितलंय. मोठे काका म्हणतात, काय सांगतेस काय? मोठी आई म्हणते, शांतनू घरी आला तेव्हा तुम्ही नव्हते, मी होते ना. पल्लवीने सर्वांसमोर शांतनूला सोडवण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न केले असं सर्वांना सांगितलं आणि ही गोष्ट तिला पण पटलीये. शांतनू तर मला thank you म्हणून गेलाय. या पल्लवीला एकदा गुंडाळलं ना मग सगळी मालमत्ता आपल्या ताब्यात येणार. मोठे काका म्हणतात, वा सुपर्णा वा, तू तर कमाल केलीस बघ, दे टाळी. मग ते दोघं एकमेकांना टाळ्या देतात आणि हसू लागतात. आता त्या दोघांचं बोलणं विनायकने दारात बघून ऐकलेलं असतं. तो जोरजोरात टाळ्या वाजवू लागतो आणि तो त्यांच्या जवळ येतो. मग मोठी आई लगेच दरवाजा बंद करते आणि म्हणते, अरे बाहेर कोणी ऐकलं तर आपला डाव फिसकटेल ना. विनायक म्हणतो, कुणाचा डाव, तुमच्या दोघांचा का? मोठी आई म्हणते, अरे असं काय करतोयस? विनायक म्हणतो, मग काय म्हणू, तुमच्या दोघांचं जे काही बोलणं चाललं होतं ना ते सगळं मी ऐकलंय. आई अगं मी इतकं डोकं लावून त्या शांतनूला कायमचं अडकवलं होतं, आयुष्यभरासाठी जेलमध्ये सडला असता तो. तुझ्या उद्योगांमुळे तो सुटलाय. पल्लवीला मदत करण्याच्या बहाण्यानं या घरात स्थान मिळवायचं होतं ना, एवढंच ना? हो ना, मी त्यासाठीच धडपडते. आणि त्या वकिलांचं तुला सांगितलं होतं, पण ती वकिलीनबाई जास्तच कष्टाळू आणि प्रामाणिक निघाली. तिने शांतनूला निर्दोष सोडवलं, त्याला मी तरी काय करणार आता? तेव्हा विनायक रागानेच म्हणतो, बस तुझी हुशारी आहे नाही ती तुझ्याकडेच ठेव. आणि हो आई आणि बाबा, तुम्ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सूर्यवंशी सूर्यवंशी कुटुंबाची सगळी प्रॉपर्टी माझ्या हातात येत नाही ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. आणि यामध्ये जो कोणी येईल ना त्याला गप्प केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असं सुनावूनच विनायक तिथून निघून जातो. मागे मोठी आई घाबरते आणि म्हणते, अहो हा आपलाच मुलगा ना, असं का बोलला? ही सगळी मालमत्ता आपल्या दोघांच्या नावावर करायचं असं ठरलं होतं ना, आणि मग आज हा असं स्वतःच वेगळं का सांगतोय की आता यालाही सगळं हवंय का? पण हे असं ठरलं नव्हतं ना, म्हणजे ही सगळी मालमत्ता आपल्या नावावर होणार आणि मग वारसा हक्काने याच्या नावावरती जाणार, हे असंच ठरलं होतं ना. आता तर याच्या डोक्यात काहीतरी वेगळंच आहे. मोठे काका म्हणतात, हे बघ सुपर्णा, काळजी करू नकोस, त्याची सगळी गणितं बिघडलेली आहे म्हणून तो चिडलाय एवढंच. उद्या होईल शांत, बोलू त्याच्याशी. मोठी आई म्हणते, नाही नाही, मला काय विनायकची लक्षणं ठीक दिसत नाहीये, त्याच्या डोक्यात काहीतरी वेगळं शिजतंय, काय आहे ना ते बघायलाच हवं. आता इकडे विभावरी मेघनाला म्हणते, काय ग अशी इथे बसून का राहिलीयस, झोपायचं नाहीये का? मेघना म्हणते, अहो झोपायला जरी गेले ना तरी झोप नाही लागणार, म्हणजे काही सुचेनासं झालंय. मला खूप काळजी वाटते भाऊजींची. म्हणजे त्यांची अवस्था जरी बघितली ना तरी वाईट वाटतं खूप. विभावरी म्हणती हो ग, खूप खचून गेला शांतनू. म्हणजे सगळ्या आरोपांचं खंडन जरी झालेलं असलं, मनावरती झालेले घाव भरून नाही येणार इतक्या लवकर. पण मला वाटतं पल्लवी या मनस्थितीतून त्याला नक्की बाहेर काढेल. बघ ना, पल्लवीने रात्रीचा दिवस एक करून सगळे पुरावे गोळा केले आणि शांतनूला सोडवलं. पण या सगळ्यांचं श्रेय तिने मोठ्या जाऊबाईंना का दिलं हे नाही कळलं. मेघना म्हणते पल्लवीने सर्वांसमोर आवर्जून त्यांचे आभार मानले. विभावरी म्हणते हो ना, एवढं काय महत्वाचं काय केलंय नक्की जाऊबाईंनी? विभावरी म्हणते एवढं विश्वास टाकण्यासारखी नक्की केलं तरी काय जाऊबाईंनी? आता इकडे पल्लवी शांतनूला समजावत असते, धीर देण्याचा प्रयत्न करत असते. शांतनू चला झोपून घ्या आता, तुम्ही आता असेच बसून राहिलात तर तेच तेच विचार डोक्यात येतील, ज्याने तुम्हाला आणखी त्रास होईल. त्याच्यापेक्षा झोपून घ्या, आरामाची गरज आहे तुम्हाला. मग शांतनू झोपतो. पल्लवी त्याच्यापाशीच बसून असते, त्याच्या डोक्यावरून हात फिरवत असते. शांतनू जरी झोपलेला असला तरी त्याला तेच तेच प्रसंग सारखे आठवत असतात. रात्रीचे दोन वाजलेले असतात तरी त्याला शांत झोप लागलेली नसते. या कुशीवरून त्या कुशीवरती सारखा तो होत असतो. तो झोपण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु त्याला तेच विचार सारखे सारखे आठवत असतात. रात्रीची पहाट होते, पहाटेची सकाळ होते, तरी तो झोपलेला नसतो. तर ह्या कुशीवरून त्या कुशीवरती पल्लवी देखील त्याला झोपवण्याचा प्रयत्न करत असते. आता इकडे मोठी आई किचन मध्ये आलेली असते. मोठी आई म्हणत असते थोडासा चहा कर ग, रात्रभर शांतनूने काही खाल्लेलं नाहीये. तेवढ्यात तिथे पल्लवी येते. मोठी आई विचारते शांतनू कसा आहे ग आता? पल्लवी म्हणते की ठीक आहे. मोठी आई म्हणते की बरं झालं, देवच पावला. मी मेघनाला चहा करायला सांगितलंय, तू त्याच्यासाठी चहा आणि खारी घेऊन जाते का? जरा बरं वाटेल त्याला. मला शांतनूची खूप काळजी वाटते ग, मी देवासमोर बसून प्रार्थना करते. असं म्हणून मोठी आई तिथून निघून जाते. मागे विभावरी म्हणते यांच्याशी काय बोलावं ना कधी कधी कळतच नाही. बरं पल्लवी, शांतनूशी काही बोलणं झालं का? पल्लवी म्हणते रात्रभर जागे आहेत ते, खूप अस्वस्थ आहेत. विभावरी म्हणते तुझीही झोप झालेली दिसत नाही. मेघना म्हणते की भाऊजी मेघना म्हणते की वाटलं होतं भाऊजी घरी आल्यावर सगळं काही ठीक होईल, पण हे असं आता. पल्लवी त्या विषयावरती काही न बोलता चहा देण्याची तयारीला लागते. मेघना म्हणते की पल्लवी थोडं विचारायचं होतं तुला. तेवढ्यात विनायक त्यांचं बोलणं चोरून ऐकत असतो. तेव्हा मेघना म्हणते की पल्लवी तू मोठ्या आईला माफ केले का ग? पल्लवी म्हणते की माफ केलंय की नाही माहिती, पण शांतनूला सोडवण्यासाठी त्यांची खूप मदत झाली. त्यांनी स्वतःहून वकील शोधून दिलाय, स्वतः एवढी मेहनत घेतली आणि आता हे तेवढंच खरं आहे. पल्लवी म्हणते की चला मी जाते शांतनूला चहा घेऊन. मग मेघनाची नजर विनायकवर पडते. मग ती विनायकला म्हणते की अहो तुम्ही तिथं काय करताय, तुम्हाला काही हवं होतं का? मग विनायक ततमम करू लागतो, नाही मला चहा नकोय, thank you हा, असं म्हणूनच तो तिथून पळून जातो. पल्लवी म्हणते की दादा असे का लपून बघत होते, असे का निघून गेले, तुमच्यात काही वाद झालेत का? मेघना म्हणते की नाही वाद नाही, पण हे काल रात्री सुद्धा जागेच होते, थोडे अस्वस्थ वाटत होते. मग मी त्यांना विचारलं पण ते काही बोललेच नाही, पण त्यांच्या डोक्यात नक्की काय चाललं असेल काय माहित नाही. आता पल्लवी देखील या गोष्टीचा विचार करू लागते.
मग ती शांतनूला चहा घेऊन येते, पण शांतनूने आतून दार लावून घेतलेलं असतं. पल्लवी म्हणते की दार आतून का बंद केले? पल्लवी शांतनूला हाक मारत असते, शांतनू शांतनू दार उघडा. शांतनू मात्र इकडे डोकं खाली येऊन रडत असतो. तो खूप विचार करत असतो. बाहेरून पल्लवी सारखी शांतनू शांतनू हाका मारत असतो. अहो शांतनू दार उघडा, मीच आहे. शांतनू म्हणतो की मी नाही उघडणार दार. शांतनू म्हणतो की मला नाही उघडायचंय दार, लोक मला नाव ठेवतील, स्टुडंट माझा तिरस्कार करतील. पल्लवी म्हणते की असं काहीही होणार नाहीये, प्लीज तुम्ही दार उघडा बरं. शांतनू म्हणतो की मी एकदा सांगितलं ना नाही उघडणार म्हणून. पल्लवी म्हणते की ठीक आहे ठीक आहे, तुम्ही नका येऊ बाहेर, पण मला तर आत येऊ द्या. पल्लवी म्हणते की शांतनू हे बघा तुम्हाला माझी शपथ आहे, दार उघडा बघू. मग शांतनू विचार करतो, दार उघडतो. मग पल्लवी म्हणते की हे बघा मी चहा आणलाय तुमच्यासाठी, हा घ्या चहा. शांतनू म्हणतो की नकोय मला चहा. हे बघा शांतनू मला कळतंय, मला तुमची अस्वस्थता कळते, तुम्हाला नाही वाटत आहे बाहेर तर नका जाऊ, परंतु असा जीवाला त्रास देऊ नका. आता हे चहा आणि खारी खाऊन घ्या. तुम्ही जर घरीच थांबणार असाल तर तुम्ही चहा नाश्ता सगळं काही वेळेत करायचंय, नाहीतर चला बरं माझ्याबरोबर कॉलेजला. आणि हे बघा या दोन्हींपैकी एक पर्याय तुम्हाला तर निवडावाच लागणार आहे. सांगा बरं या दोघींपैकी काय करणार आहात तुम्ही? शांतनू म्हणतो की काहीही नाही. हे बघा शांतनू, तुम्हाला दोन्हींपैकी एक पर्याय तर निवडावाच लागेल. माझा हक्क आहे, बायको आहे तुमची, प्लीज ऐका माझं. अहो काय विचारते मी, तुम्ही घरी थांबून काही नीट काही खाणार पिणार तर आहात ना? शांतनू काहीच रिस्पॉन्ड करत नसतो. पल्लवी चहाचा आग्रह करते, चहा हातात देते. मग शांतनू चहा पितो. पल्लवी म्हणते की हा चहा संपवा, मी आलेच लगेच. शांतनू विचार करत दोन घोट पितो. मग त्याला चहा देखील पिऊ वाटत नाही. नंतर तो चहा तो तसाच ठेवून देतो. आता इकडे विनायक त्या व्यक्तीला धमकावत असतो, माझा फोन का उचलत नाही? मी तुला त्या मुलीवरती लक्ष ठेवायला सांगितलं होतं ना, तरीही त्या मुली पळाल्या आणि त्या कशा पळाल्या हे देखील तू सांगत नाहीयेस. तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, अहो सर खरंच खरंच काही कळलं नाही हो. विनायक म्हणतो ठीक आहे ना, काल मला वेळ नाही मिळाला म्हणून तुझ्याकडे बघता नाही आलं. तो म्हणतो की विनायक म्हणतो की तू कॉलेजवर ये, मग तुझ्याकडे बघतो. मी सांगतो ना त्या मुली कशा पळाल्या, ये तू कॉलेजवरती, आणि जर तू आला नाही ना कॉलेजवर तर तुला नोकरीवरून काढून टाकेल आणि दुसरीकडे कुठेच नोकरी मिळणार नाही याची बरोबर व्यवस्था करेल. आता विनायकचं बोलणं पल्लवीने मागे ऐकलेलं असतं. ती म्हणते की विनायक दादा. आता मात्र विनायक फारच घाबरतो. त्याला वाटतं की आपलं बोलणं पल्लवीने ऐकलं तर नसेल. मग पल्लवी पुढे येते आणि विनायकला विचारू लागते, कसली व्यवस्था दादा, कोणाशी बोलत होता तुम्ही? विनायक म्हणतो की मी मी म्हणजे मित्राशी बोलत होतो. विनायक म्हणतो की पल्लवी अगं खूप कामाचं टेन्शन असतंय. आता पल्लवी संशयाने विनायककडे बघू लागते. पल्लवी म्हणते की पण दादा तुम्ही खूप रागवला होतात. विनायक म्हणतो की अगं पल्लवी आता काय करू, म्हणजे बघ ना आपल्या घरची परिस्थिती माहिती आहे तुला, शांतनूची अवस्था बघवत नाही ग, टेन्शन येतं खूप, रात्रभर झोप लागत. विनायक म्हणतो पल्लवी या प्रकरणात ज्यांनी कोणी शांतनूला अडकवलंय ना त्याला शोधल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, आणि या सगळ्यांमध्ये असे फोन आले की मग मला राग येतो. बरं एनिवे मी कॉलेजला निघतो, एक्झामचे एक दोन दिवस बाकी आहे, कोणी तिकडे लक्ष द्यायला नाहीये, मी जातो हा, ओके बाय.
असं म्हणून विनायक तिथून निघून जातो. पण पल्लवीला मात्र थोडासा डाऊट आलेला असतो. मग ती विचार करू लागते. ती स्वतःशीच बोलत असते की दादा तर इथं मित्राशी बोलत नव्हते, नोकरीवरून काढून टाकील असं काहीतरी बोलत होते, नक्कीच काहीतरी वेगळं आहे. त्यात मुलींचा देखील उल्लेख आलाय. शांतनूवरती आरोप करणाऱ्या मुलींबद्दल तर नसते ना बोलत. आता पल्लवीची संशयाची सुई विनायक भोवती फिरू लागते. विनायक दादा नेमकं काय बोलत होते? बरं जाऊ दे, नंतर बघता येईल. शांतनूकडे लक्ष द्यायला हवंय. ते आता काही जरी म्हणाले ना तरी देखील त्यांना घेऊन जायला हवंय कॉलेजमध्ये. आता ती जिना चढून वरती जाऊ लागते. तेवढ्यात मोठी आई पल्लवीला म्हणते, अगं एवढ्या घाईघाईने कुठे निघाली? तुझ्या चेहऱ्यावरती तर काळजी दिसते. शांतनू तर ठीक आहे ना? त्याने चहा घेतला ना? पल्लवी म्हणते की हो. मग मोठी आई म्हणते की त्याला आता आराम करू दे. मोठी आई पल्लवीला म्हणत असते, अगं शांतनू खूप मोठ्या प्रसंगातून गेलाय, त्याला काहीतरी वेळ लागेल निवळायला, मग होईल सगळं ठीक. पल्लवी मोठ्या आईकडे फक्त बघतच असते, काही न बोलता ती तिथून निघून जाते. खरं तर तिला विनायकवरती हळूहळू संशय येऊ लागतो. मोठी आई म्हणते, हिचं तर माझ्या बोलण्याकडे अजिबात लक्ष नव्हतं, डोक्यात काहीतरी वेगळंच सुरू होतं. असं कधी हरवल्यासारखं करते ना तेव्हा तिच्या डोक्यात नक्कीच काहीतरी वेगळं शिजत असतं. आता आणखीन काय वाढून ठेवलंय देव जाणे. अशा प्रकारे मित्रांनो आजचा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत पल्लवी शांतनूला घेऊन कॉलेजमध्ये आलेली असते. पल्लवी शांतनूला म्हणत असते, शांतनू तुम्ही कितीतरी दिवसांनी आज कॉलेजला आले आहात. तिथे एक मुलींचा घोळका असतो. तिथे ती एक मुलगी म्हणत असते की चल प्रिया आपण इथून निघून जाऊ, इथे थांबायला नको. आता ही कुजबूज शांतनूच्या कानावर जाते. शांतनूला या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. आता इकडे विनायकने त्या हरीश सरांना मारहाण सुरू केलेली असते. त्या मुली पळून जाऊ नये सांगितलं होतंस ना तुला. नंतर तो हरीश सर बाहेर आलेला असतो. त्याच्या कपाळाला रक्त असतं. पल्लवी त्याला पाहते. पल्लवी म्हणते, अहो हरीश सर कोणी मारलं तुम्हाला? तेवढ्यातच तो कुणाचं नाव घेणार तेवढ्यातच तिथे विनायक येऊन उभा राहिलेला असतो. तो विनायककडे बघतो. पल्लवी देखील मागे वळून बघते तर विनायक तिथे आलेला असतो. पल्लवी मनातच म्हणते की विनायक दादाने की मारलं की काय यांना. आणि मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमचे विचार आमच्याशी शेअर करा आणि आम्ही अशाच प्रकारे तुम्हाला अपडेट देत जाऊ. धन्यवाद.